राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या सूचनेनुसार सकाळी ठीक दहा वाजून दहा मिनिटांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सेवा दलचे सांगली शहराध्यक्ष माननीय दत्ता पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेब व प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्यामुळे राष्ट्रवादी पक्षाला मोठं यश मिळालं. तसेच शरदचंद्र पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापन केलेल्या आज आपल्या पक्षाला सव्वीसावा वर्धापन दिन आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी संपूर्ण राज्यात पक्ष बांधणीचं काम मोठ्या प्रमाणात केलं. तसेच शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजय बजाज साहेब व युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार हे देखील मनपा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात संघटना बांधणी केली. आपण सर्वांनीच अजून मोठ्या प्रमाणात काम करत राहून पक्षवाढीसाठी प्रयत्न करू असंही ते म्हणाले. सर्वांना वर्धापन दिनानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर सांगली शहराध्यक्ष माननीय सागर घुडके, समीर कुपवाडे, मुश्ताक अली रंगरेज, आयुब बारगीर, युवराज गायकवाड, संजय औंधकर, डॉक्टर शुभम जाधव, डॉक्टर सतीश नाईक, दत्ता पाटील, आशा पाटील, संगीता जाधव, सुरेखा सातपुते, स्वाती शिरूर, कुमार वायदंडे, अर्जुन कांबळे, फिरोज मुल्ला, नंदकुमार गाटके, प्रकाश सूर्यवंशी, सुभाष तोडकर, विक्रमसिंह शिंदे, जुबेर मुजावर, आकाराम कोळेकर, वाजिद खतीब, शीतल खाडे, घनश्याम थोरात, संतोष शिंदे, संतोष कांबळे, अभिजित रांजणे, राहुल यमगर, संजय सुंगारे, प्रदीप पाटील, आदर्श कांबळे, इमानुएल मद्रासी आदी पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब चा आपल्या पक्षाचा आज वर्धापन दिन आहे. तर हा वर्धापन दिन आपण शरदचंद्र पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव साली पक्षाची स्थापना केली. पक्षाची स्थापना केल्यानंतर लगेचच एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ते दोन हजार तीन सालापर्यंत आपण महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तेमध्ये स्थापनमध्ये होतो. त्यानंतरही आपण दोन हजार तेरापासून एकोणीसपर्यंत केंद्राच्या स सत्तेमध्ये पण स्थाप आपण सामील होतो. त्या आपल्या पक्षाच्या बांधणीमध्ये आपल्या जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते, आपले पक्षाचे आपले अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांनी राज्या राज्य राज्यात संपूर्ण फिरून पक्ष बांधणी जोरात केलेली आहे. तसेच आपल्या सांगली जिल्हा शहराचे संजय बजाज साहेब असतील, राहुलदादा असतील, यांनी जिल्ह्याची बांधणी चांगल्या प्रकारे केलेली आहे. तर आपण तळागाळात जाऊन आणि ही ह्याच्याही आणखीन जास्त पक्षाची बांधणी करायची आहे. तरी आपल्या सर्वांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा सर्वांना.